ठिकाणी उपस्थित असलेले आपले उमेदवार डॉक्टर Sujay Vikhe पाटील, त्याचबरोबर तालुक्याचे अध्यक्ष बापूसाहेबजी पाटेकर, माणिकरावजी खेडकर, महिलांच्या अध्यक्ष कमलताई खेडकर, त्याचबरोबर आपले नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, ज्येष्ठ नेते बापूसाहेबजी भोसले, त्याचबरोबर तुषार भाऊ वैद्य, अमोलजी गर्जे, अरुणजी मुंडे, अशोक शेठ आहूजा, बंडूशेठ रासने, अमोलजी सागडे, त्याचबरोबर दिनेशजी गव्हाण, ज्येष्ठ नेते ताराभाऊ लोढे, महिलांच्या अध्यक्ष कमलताई खेडकर, वृद्धेश्वर सहकारी साखर. सर्वांना विनंती आहे की आपण कृपया शांत बसा. फोटोग्राफर वगैरे थोडंसं मागे दिसू द्या.
मीडिया आणि फोटोग्राफरला विनंती आहे, कृपया लोक भावना लक्षात घ्या, कृपया लोक भावना लक्षात घ्या.
कृपया सगळ्यांनी खाली बसून घ्या.
मीडिया आणि फोटोग्राफरला विनंती आहे.
वृद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ नेते पांडुरंगजी खेडकर, त्याचबरोबर बाबा राजगुरू, रवी आरोळे, संजय गोवडे, सोमनाथजी खेडकर, काकासाहेब शिंदे, आपले सर्व नगरसेवक, नगरसेविका, भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर उपनगराध्यक्ष वजीरभाई, शिवसेनेचे अविनाशजी मद्रे, रासपचे आत्मारामजी कुणकर, व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पाहुणे, शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातून आलेले सर्व सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटीचे सर्व सदस्य, भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचे सर्वच पदाधिकारी, सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र, आज मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, सर्व तरुण कार्यकर्ते, आज मी आपल्या शेवगाव आणि पाथर्डी तालुक्याच्या वतीने आपल्या नेत्या पंकजाताईंचा मनापासून आभार मानते की परवा बीडचं मतदान झालं आणि त्यांनी आपल्याला शेवटच्या दिवशी उद्या आपला प्रचाराचा समारोप होत असताना आज आपल्या शेवगाव तालुक्यासाठी वेळ दिला. मी त्यांचा आपल्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मनापासून आभार मानते. आपल्याला काही शेवगावकर सगळे विचारायचे की पाथर्डीला सभा झाली, शेवगावचं काय, परंतु ताईंनी त्याच वेळेस आपल्याला शब्द दिला होता की मी शेवगावला येईल शेवटच्या टप्प्यामध्ये. बीडचं आपल्या प्रीतमताईंचं निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर त्यांनी आज आपल्याला वेळ दिलेली आहे. ताई, या शेवगाव आणि पाथर्डी मतदारसंघामध्ये आम्ही सर्वच भारतीय जनता पार्टी, shivsena, रासप, आरपीआय, शिवसंग्राम सर्वच पदाधिकाऱ्यांनी गेले पंधरा दिवसापासून प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला होता. आणि या मतदारसंघामध्ये अडीच तीन वर्षापासून डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांनी आरोग्य शिबिर असेल, विविध सामाजिक उपक्रम असतील, या सर्वांच्या माध्यमातून सर्व लोकांपर्यंत, मतदारपर्यंत जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकामध्ये केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आलं, राज्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांचं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं. आपण ग्रामविकास मंत्री जे आमच्या गावापर्यंत वाडी वस्तीवर असणारं निगडीत खातं आपल्याकडे आलं आणि आपल्या माध्यमातून या साडेचार वर्षामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडकचे रस्ते असतील, ग्रामपंचायत कार्यालय असेल, पंचवीस पंधराचा यावर्षी दिलेला अठरा कोटीचा निधी असेल, जलयुक्तच्या माध्यमातून दिलेला आपण जलसंधारणासाठी कोट्यावधीचा निधी असेल, असे विविध विभागाचे आज आम्हाला मोठा विकास आपल्या माध्यमातून करता आलेला आहे. आज मोदी साहेब देशाचं नेतृत्व करत असताना आमच्या महिला भगिनींना उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून त्यांनी गॅस दिलेले आहेत. पंतप्रधान आवासचे घरकुल आमच्या मतदारसंघात झाले, त्याचबरोबर शौचालय झाले, शेतकरी सन्मान योजनेतून आज लोकांना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे, दुष्काळी अनुदान आलेलं आहे, त्याचबरोबर मागेल तिथे छावण्या सुरू झालेल्या आहे. या दुष्काळामध्ये आमचं पशुधन वाचवण्यासाठी केंद्राने राज्यांनी भरीव अशी मदत आज या मतदारसंघामध्ये केलेली आहे. आणि म्हणून आज जरी विरोधक आपल्यावर बोलले असतात, आरोप करतात की हे शेतकऱ्यांचं सरकार नाही, परंतु मला खात्री आहे पुढारी मंडळी, नेते मंडळी आरोप करतात, परंतु सर्वसामान्य जनता आज भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे मोदी साहेबांचं नेतृत्व असेल, आपलं नेतृत्व असेल, मुख्यमंत्री साहेबांचं नेतृत्व हे मानतात. आणि म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असताना जी आपण पाथर्डी तालुक्याच्या शहराच्या सभेमध्ये आपण अपेक्षा व्यक्त केली होती की नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मताधिक्य जर कुठं असेल तर आपल्या सर्वांवर प्रेम करणारे, मुंडे साहेबांवर प्रेम करणारे हे दोन्ही तालुके, आणि आपण जो विश्वास व्यक्त केला होता, मला खात्री आहे मला खात्री आहे जी अपेक्षा आपण शेवगाव पाथर्डी तालुक्याकडून व्यक्त केलेली आहे त्या अपेक्षेला आम्ही सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अतिशय एक दिलाने जोमाने परवाच्या तेवीस तारखेच्या मतदानाच्या दिवशी चांगल्या प्रकारचं काम करून सर्वाधिक मताधिक्य नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये शेवगाव आणि पाथर्डीचा असणार आहे. जी आपण अपेक्षा पूर्ण केली ती आम्ही सर्वच कार्यकर्ते निश्चित या ठिकाणी पूर्ण करू. शेवटी आम्हाला शब्द दिला उमेदवारांनी, या दुष्काळी तालुक्यात शेवगाव आणि पाथर्डी इथं सर्वात जास्त भेडसावणारा प्रश्न जर कुठला असेल तर तो पाण्याचा आहे. आणि आमच्या उमेदवारांनी आम्हाला सांगितलं की माझं पाच वर्षासाठी फक्त कामा काम हे पाणी प्रश्नावर असणार आहे. लोकसभेमध्ये असेल, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली लोक संसदेत गेल्यानंतर मी पाणी हा प्रश्न मांडेल आणि या दुष्काळी भागासाठी आपल्याला काय करता येईल पाण्याच्या माध्यमातून, आमचं मुळाचं पाणी लांजळगावपर्यंत आणता येईल का, आम्हाला शेवगाव आणि पाथर्डीसाठी छोटी एम I D C आणता येईल का, केंद्राकडून आपल्याला जास्त पाण्यासाठी खर्च करता येईल का, निधी आणता येईल का. म्हणून ह्या सर्व गोष्टींचा विचार करत असताना जो प्रश्न आज त्यांच्या माध्यमातून आम्हाला सोडवायचे या मतदारसंघासाठी. आम्हाला खात्री आहे की डॉक्टर Sujay Vikhe पाटील अतिशय सक्षमपणे लोकसभेच्या माध्यमातून या शेवगाव पाथर्डी तालुक्याला न्याय देतील. आज विरोधक या ठिकाणी येत आहे, चार वर्ष त्यांचं अस्तित्व या पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये अजिबात नव्हते. आता निवडणुका सुरू झाल्यावर ते दोन तीन महिन्यापासून लोक घराबाहेर पडले, ऊन किती आहे त्यांना चटके जाणवायला लागले. अनेक गावामध्ये गेल्यावर काही त्यांना प्रतिसाद सुद्धा मिळत नाही, बळच माणसं जो गोळा करावं लागतं, अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. आणि ज्या लोकप्रतिनिधींनी, ज्या जिल्हा परिषद सदस्यांनी शरद पवार साहेबांच्या सभेमध्ये पाठिंबा दिला, माहित नाही त्यांना कोणता शब्द दिला की नाही, परंतु लोक म्हणायला लागले बरं झालं आधीच गेले नाही तर एकवीस तारखेला आम्हाला उलटे पालटे निरोप आले असते. आणि Sujay दादा पण सावध झाले, त्यांना अजून कल्पना नाही आपल्या तालुक्यात काय प्रकार होता. Sujay दादा पण सावध झाले, त्यामुळे त्यांच्या मागची जी कटकट होती ती गेलेली आहे. Sujay दादा काल ते जिल्हा परिषदेच्या सदस्य माझ्या गावात आलं का, तुमचं माझं इतकं कौतुक केलं, इतकं कौतुक केलं, इतके आभूषणं घातले की अतिशय खालच्या पातळीवर एकेरीवर आपल्या दोघांवर बोलले. जे जास्त ह्या सभेमध्ये सांगण्यासारखं नाही आहे. या चार साडेचार वर्षामध्ये मी कधीही विरोधकांवर आरोप केला नाही. शेवटी कामाच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडी वस्तीवर ताईंच्या नेतृत्वाखाली, मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली, पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. गावागावामध्ये कधी भांडणं लावले नाही, कधी पोलीस स्टेशन पर्यंत आपल्या गावातील भांडण नेण्याचाही प्रयत्न केला नाही. आलेला प्रत्येक माणूस माझ्याकडून समाधानाने गेला पाहिजे, त्याचं मी काम करेन न करेन, परंतु त्याला निश्चित त्याला मान सन्मान माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून मिळेल, एवढंच काम मी चार वर्षामध्ये केलेलं आहे. आणि जी ताकद, जो आशीर्वाद मुंडे साहेबांनी मला दिला, जी ताकद आपण दिली, त्या ताकदीच्या बळावरच भारतीय जनता पार्टीचे मित्रपक्षाचे सर्व कार्यकर्ते अतिशय जोमाने या पंधरा दिवसामध्ये अतिशय तन मन धनाने एकोप्याने आपले उमेदवार डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांच्या प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत. येणारा दोन दिवस हा आपल्या निवडणुकीचा अंतिम टप्पा आहे. आपल्याला खूप मोठी तयारी करायची, बूथचं नियोजन करायचे, बूथ कार्यकर्त्यांना, शक्ती केंद्रांना आपले मतदार आपल्या बूथपर्यंत आणायचे आणि आलेला बूथपर्यंत आलेला मतदार याचं मतदान हे आपल्या Sujay Vikhe पाटील यांना कसं होईल याचं आपल्या येणाऱ्या दोन दिवसामध्ये नियोजन करायचं. आणि मला खात्री आहे की गेल्या अडीच तीन वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं आपण बूथ रचनेपर्यंत संघटन अतिशय चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि निश्चित आपल्या उमेदवारांचा maharashtra त आणि देश पातळीवर इतका मोठा प्रचार झालेला आहे की आज आपला प्रचार खूप झालेला आहे, परंतु शेवटी आपल्याला ते मतपेटीत कसं येईल याची आपल्याला सर्वांना जबाबदारी घ्यायची आहे. डॉक्टर Sujay Vikhe पाटील म्हणलं की Vikhe कुटुंबियांचा पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये, सामाजिक सहकार क्षेत्रामध्ये स्वर्गीय बाळासाहेबजी Vikhe पाटील यांचा खूप मोठा वारसा त्यांना लाभलेला आहे आणि तशाच प्रकारची अपेक्षा या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. पण पंकजाताईंची सभा पाथर्डीला झाली होती, त्याच्यानंतर आपले अनेक दौरे झाले. प्रत्येक वेळेस मी आपल्या सर्वांना एकच नम्र विनंती करणार आहे की निश्चित काही विरोधक, काही लोक स्वर्गीय राजाभाऊंच्या नावाने social मीडियावर पोस्ट टाकतात, आपल्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मी अनेक वेळा आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे की ही मंडळी आपलं आपल्यामध्ये मतभेद असतील, मनभेद करण्याचा प्रयत्न करत असेल, या अफवांवर आपण बळी पडू नये. आपणही सर्व जाणताच की गेल्या पंधरा तीन दिवसापासून मी माझी विधानसभेची निवडणूक अशा प्रकारचा प्रचार या ठिकाणी केला. म्हणून एवढं प्रामाणिक एवढं प्रामाणिकपणे काम काम करत असताना जर असं काही social मीडियावर पोस्ट येत असेल तर आपण सर्व मंडळी त्याची दखल घेऊ नये, त्या अफवांवर विश्वास ठेवू नये, त्यांना भूलथापांना बळी पडू नये, एवढीच एक विनंती करणार आहे. शेवटी आपल्याला भविष्याचा वेध घेण्यासाठी या सर्वसामान्य जनतेसाठी डॉक्टर Sujay Vikhe पाटील निश्चित आपल्याला न्याय देतील अशी मला अपेक्षा आहे. म्हणून येणाऱ्या तेवीस तारखेला आपण सर्व मंडळी आपल्या गावामध्ये आपल्या वाडी वस्तीपर्यंत भारतीय जनता पार्टीने अतिशय कष्ट घेऊन मतदारांना आपल्या बूथपर्यंत आणायचे आणि होणारं मतदान हे भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाचे उमेदवार डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांना चांगल्या मताधिक्याने आपण सर्वजण निवडून देऊया. जी अपेक्षा आपल्या ताईंनी आपल्याकडून व्यक्त केलेली आहे त्या अपेक्षामध्ये आपण कुठेही कमी पडता कामा नये अशीच आपल्या सर्वांच्या वतीने मी ताईंना ग्वाही देते. ताई, आज आपण या ठिकाणी आलात, आपलं मार्गदर्शन होणार आहे. काल परवा आपलं प्रीतम ताईंचं अतिशय चांगल्या प्रकारचं मतदान beed मध्ये घडून आलंय. आपण पाथर्डीला सांगितलंय की माझी बहीण आणि सुजयदादा माझे भाऊ आहे, मी दोघांनाही निवडून यायला कुठलीच अडचण नाही. आम्हाला आम्हाला खात्री आहे दोघांचंही मताधिक्य हे संपूर्ण maharashtra मध्ये अधिकच असणार आहे, सगळ्यात जास्त असणार आहे. पण शेवटी मुंडे साहेबांनी गेल्या अनेक वर्षाच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये जी माणसं जोडले, जी ऋणानुबंध जोडले, मुंडे कुटुंबियावर आपल्यावर प्रेम करणारी ही मंडळी कधीच आपल्या आपल्या पाठीमागे अतिशय खंबीरपणे उभे आहेत. साहेबांचा आशीर्वाद आहे आणि म्हणून मला खात्री आहे की आज आपण या ठिकाणी आलात. आज खरं तर पंकजताईची सभा म्हटल्यावर अशी बंदिस्त सभागृहात कधी होत नाही मंगल कार्यालयात, परंतु त्याच्यात अनेक अडचणी होतात. आणि मागच्या काळात झालेली आपली सभा असेल दोन हजार चौदाची आपली खंडोबा माळावर झाली होती, परंतु ताईंना सांगितलं आम्ही गाडीमध्ये की काय अडचण आली आम्हाला सभा घेत असताना, परंतु आलेले सर्व कार्यकर्ते अतिशय एक दिनाने चांगल्या प्रकारचं काम येणाऱ्या तेवीस तारखेला करतील आणि निश्चित आपल्या पाठीमागे आम्ही सर्व पाथर्डी शेवगाव तालुका अतिशय खंबीरपणे उभा राहू अशा प्रकारची ग्वाही आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देते.